Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वर्धा जिल्ह्यात आंजीमोठी येथून 3 किलोमीटर अंतरावर असलेला पवनूर येथे दरवर्षी चैत्र नवरात्र उत्सव साजरा केला जातो. येथे आकाशमाता देवीचे मंदिर आहे. या नवरात्राचे विशेष म्हणजे चैत्र पंचमीला अरुण लांडे या व्यक्तीच्या अंगात देवीचा संचार होतो. त्याला 20 फूट उंच अशा गळाला उलटे टांगण्यात येते व गोल फिरविण्यात येते. हा गळ एका बैलगाडीवर उंच खांब उभा करण्यात येतो व त्याला एक आडवा खांब बांधण्यात येते व त्याला एकीकडे देवीभक्त अरुण लांडे याला उलटे लटकविण्यात येते, तर दुसऱ्या बाजूला वजन्या म्हणून अर्जुन राऊत याला लटकविण्यात येते व हा गळ गोल फिरवत देवीच्या मंदिरात नेला जातो. यावेळी संपूर्ण परिसरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी होतात. ही परंपरा खूप वर्षापासून असल्याचे सांगण्यात येते.
दरवर्षीप्रमाणे यंदाही गळाची यात्रा भरलेली आहे आणि या यात्रेमध्ये या सर्कलमधून, जिल्ह्यामधून दुरून दुरून लोक येतात. ही यात्रा फार जुनी परंपरेनुसार चालत असून या यात्रेमध्ये विशेष महत्त्व म्हणजे या आमच्या गावातील लांडे परिवारातील भक्त महादेवराव भगत, त्यांचा मुलगा अरुण लांडे, हे भगत हे पिढीन पिढी त्यांच्या परिवारात चालत येत आहे. आणि या देवीचं महत्त्व म्हणजे खूप काळापासून, म्हणजे पुरातन काळापासून, मी जेव्हापासून या गावात जन्माला आलो तेव्हापासून लहानपणापासून यात्रा बघत आहोत आणि यात्राचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे.
देवीचं नाव काय, यात्रेचं स्वरूप काय असते?
या देवीचं नाव पातालमा, या देवीचं नाव पातालमा असून ही देवी गावाच्या बाहेर म्हणजे जे टेकडीला लागून देवीचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी त्या देवीचं स्थान आहे. चैत्र महिन्यामध्ये उत्सव होत असतो, तसाच नवरात्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जात असतो आणि संपूर्ण गावातील लोक या उत्सवाला हजर राहतात.
जय पाताल माता आकाश अरुण महादेव लांडे.
तुमचं नाव, तुमचं नाव. ही जी परंपरा आहे साधारणतः किती वर्षापासून आहे?
हे परंपरा कोणी सांगू शकत नाही, हे पाहिलंही नाही कधी कोण केव्हापासून आहे तो, काही पूर्व काळापासूनची आहे. आणि तसेच म्हणजे नवरात्र आणि चैत्र म्हणजे हनुमान जयंतीपासून घटस्थापना होतात. त्यानंतर 5 दिवस घट राहतो, षष्टमीला विसर्जन होतो. सहाव्या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी हळद लागते भक्ताला. त्यानंतर पुन्हा ते गाव जोगवा मागत असते, गावामध्ये सुखही घेतल्या जाते. त्याच्या बाद पवनूर 2 दिवस घेतल्या जाते आणि तसेच शेवटल्या दिवशी मग यात्रा भरते. गयाची प्रथा जी आहे हे कयो काळापूर्वीची आहे, ह्या आताचीच नाही आहे, भरपूर काळापूर्वीची आहे. हे कोणीच सांगू शकत नाही. माहिती आहे जिथपर्यंत आहे तिथपर्यंत सांगेन. त्याच्या आधीपासून केव्हाची आहे, 7 पिढ्या होऊन गेल्या आहे.